Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live.
एचएमपीव्ही हा विषाणू नवीन नाही, त्याबाबत नागरिकांनी घाबरून जाऊ नये. तथापि सतर्कता बाळगावी, काळजी घ्यावी तसेच आरोग्य विभागाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी एचएमपीव्ही विषाणूच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात बुधवारी दिनांक 8ला आढावा घेतलाय. बैठकीत ससून सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बारामतीचे अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांत म्हस्के, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ यंपले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई तसेच सर्व उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी, पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिकांचे आरोग्य अधिकारी उपस्थित होते. एचएमपीव्ही विषाणूच्या अनुषंगाने आरोग्य यंत्रणांनी सज्ज राहावे असे निर्देश देऊन जिल्हाधिकारी श्री डुडी म्हणाले, हा विषाणू 2001 पासून माहितीमध्ये, तथापि वैद्यकीय यंत्रणांनी सर्व वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना या विषाणूबाबत कसे उपचार करता येईल यासाठी अवगत ओरिएंटेशन करावे. सर्व आरोग्य संस्थेमध्ये किमान पुढील 3 महिने पुरेल इतका पुरेसा प्रमाणात औषध साठा उपलब्ध ठेवावा. व्हेंटिलेटर्स, ऑक्सिजन प्लांट्स तसेच अन्य साधनसामुग्री सुस्थितीत असल्याबाबत खात्री करावी. आवश्यक तेथे त्वरित दुरुस्ती करून द्यावी. दैनंदिन गृहभेटीमध्ये जनजागृती करावी. आवश्यकतेनुसार साबण व पाणी यांचा वापर करावा. सॅनिटायझरचाही वापर करावा. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर यंपले यांनी आरोग्य विभागाच्या तयारीबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच पुणे जिल्ह्यात यंत्रणा दक्ष असल्याचंही सांगितले.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.